कामाची जाणीव करून द्यावी. यामध्ये एखाद्या ग्रामपंचायतीमध्ये बालविवाह झाला तर त्या ग्रामपंचायतीमधील सरपंच, ग्रामपंचायतपासून त्याचबरोबर ग्रामसेवक, पोलीस पाटील ह्या सगळ्यांना दोषी धरलं जावं. कारण की ग्रामपंचायती ह्या छोट्या असतात आणि एखादा बालविवाह होत असताना याची कल्पना संपूर्ण व्यक्तींना असून सुद्धा तो जर रोखला जात नसेल तर त्याची शहानिशा करावी आणि संबंधितांवरती खऱ्या अर्थानं कारवाई करावी. कारण की कायदा आहे, सुव्यवस्था आहे, प्रशासन आहे, पण जोपर्यंत हा कायद्याच्या माध्यमातून आपण सिस्टीम म्हणून काम करणार नाही तोपर्यंत कुठेतरी कायद्याच्या चौकटीतून पळवाटा काढण्याचं काम या माध्यमातून केलं जाईल. आणि म्हणून या सगळ्यांच्या बैठका घेऊन यांना त्या पद्धतीच्या सूचना दिल्या जाव्यात असंही जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं गेलं. या सगळ्यांमध्ये काम करत असताना कॉलेजवयीन तरुणी, विद्यार्थिनी यांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात आहे. शिक्षण अधिकाऱ्यांना आजच सूचना देऊन उद्यापासून बीट मार्शल दामिनी पथक हे प्रत्येक शाळेच्या ठिकाणी पेट्रोलिंग तर करतच असतात, पण याची कल्पना ही मुलांना किंवा मुलींना नसते. त्याच्यामुळे प्रार्थनाच्या वेळेस शाळेमध्ये होत असलेल्या प्राईम टाईममध्ये या सर्वांनी उपस्थित राहावं आणि मुलींना याच्या संदर्भातली माहिती देत असताना मुलांना सुद्धा आपली काय जाणीव आहे, आपली काय जबाबदारी आहे हे सांगणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून प्रार्थनेच्या वेळेमध्ये उद्यापासून ही प्रक्रिया राबवावी. आपल्या माध्यमातून मी नंदुरबार जिल्ह्यातील सर्व माझ्या पालकांना देखील आवर्जून सांगू इच्छिते की त्यांनी अशा आपल्या विद्यार्थ्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीचा एक संदेश द्यावा, ज्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं कोणत्याही संकटाच्या वेळेस कोणत्याही मुलीचा पाठलाग एखाद्या व्यक्ती करत असेल, छेडछाड करत असेल, अश्लील मेसेज पाठवत असेल तर आपण तक्रार कुठे करायचं हे पालकांना सुद्धा माहीत असलं पाहिजे. आणि आई म्हणून ती जबाबदारी महत्त्वाची असताना 112, 1091 आणि 1098 हे टोल फ्री क्रमांक आपल्या सगळ्यांच्या सुरक्षिततेसाठी आहेत. ते पालकांनी, शिक्षकांनी हे आपल्या विद्यार्थ्यांना द्यावेत आणि त्या माध्यमातून ही सगळी प्रक्रिया राबवावी अशा देखील या सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे एकंदर नंदुरबार जिल्ह्याचा हा सगळा आढावा घेत असताना त्याचबरोबर DV cases ह्या प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणात असतात. कोरोना कालावधीमध्ये सर्वाधिक घटना Maharashtra मध्ये घडल्या असेल तर NCRBच्या अहवालानुसार Maharashtra हा प्रथम क्रमांक होता तो कौटुंबिक हिंसाचाराच्या घटनेबाबत. पण कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना घडत असताना संबंधित पीडितेला न्यायाची प्रतीक्षा तर असतेच, पण त्याचबरोबर ज्यावेळेस DV मेंटेनन्सच्या फाईल सबमिट होतात त्यावेळेस DV maintenance हा त्या ठिकाणी भरला जात नाही आणि अर्जदारांना अनेक वेळा या कोर्टाच्या प्रक्रियेतून जावं लागतं. आणि म्हणून आज या ठिकाणी आमचा जिल्हा महिला बालविकास विभाग देखील आहे, त्यांच्या माध्यमातून विधी सेवा प्राधिकरण आणि पोलीस अधीक्षक यांना देखील सूचना दिलेल्या आहेत की कोणत्या नंदुरबार जिल्ह्यामधील जितक्या काही DV मेंटेनन्सच्या केसेस आहे आणि 3 महिन्यामध्ये त्यांनी मेंटेनन्स जमा केलेला नाही, अशा न जमा केलेल्या केसेसवरती कोर्टाच्या माध्यमातून वॉरंट लेटर काढावं आणि अरेस्ट करण्याची कारवाई ही पोलिसांनी दिलेल्या कालावधीमध्ये पार पाडावी. शेवटी आपल्या जबाबदारीमधून पळवाटा काढणारा आणि कायद्याची दिशाभूल करणारा व्यक्ती हा आमच्या दृष्टिकोनातून आरोपीच आहे, त्याला देखील शिक्षा झाली पाहिजे. पण हे सगळं करत असताना अर्जदाराला न्याय देण्याची भूमिका ही या माध्यमातून राहील. त्याच्यामुळे पोलीस अधीक्षकांना देखील तशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. एकंदर नंदुरबार जिल्ह्यामध्ये भरोसा सेल असेल, दामिनी पथक, बीट मार्शल उत्तमरित्या काम करत आहे. शाळा कॉलेजमध्ये जाऊन विद्यार्थ्यांशी संपर्क करणं ही त्यांची भूमिका कायम राहिलेली आहे. आमच्या राज्य महिला आयोगाच्या वतीनं ज्या काही केसेस NANDURBAR पोलिसांना पाठवलेला होता त्याच्यामध्ये त्यांनी या सगळ्या केसेस निकालात काढलेल्या आहे. यामध्ये महिला सेलकडे असलेल्या केसेस होत्या, समझोत्याच्या केसेस होत्या आणि या सगळ्या केसेसमध्ये त्यांना संबंधित पोलिसांनीही न्याय दिलेला आहे. त्याच्यामुळे आमच्या आयोगाची कोणतीही केस ही NANDURBAR पोलिसांकडे ही न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये नाही आहेत. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आवर्जून मला विनंती करायची आहे ती म्हणजे या सगळ्यांमध्ये पोलीस यंत्रणा आपल्यासाठी सतर्क आहे, भरोसा सेल देखील आहे. ज्या तक्रारदार महिला असतात त्यांनी पोलिसांमध्ये आपली तक्रार नोंद करावी, भरोसा सेलकडे करावी, फॅमिली कोर्टच्या माध्यमातून न्याय मागण्यासाठी तक्रार करावी. पण कुठेच न्याय मिळत नाही असं वाटत असेल किंवा आपल्याकडे दुर्लक्ष होत असेल तर आमचं राज्य महिला आयोग यासाठी कटिबद्ध आहे. आमच्या राज्य महिला आयोगाच्या 155 209 या नंबरवर संपर्क करून किंवा मेलद्वारे तक्रार देऊन आपण आपली तक्रार दाखल करू शकता. शेवटी Maharashtra तल्या महिला भगिनींना सुरक्षिततेचा आत्मविश्वास देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, हा विश्वास मी या निमित्तानं देते. धन्यवाद. नोंदवली आहे. मी स्वतः DCP Shinde आणि तपास अधिकारी यांच्याशी कालपासून संपर्कामध्ये आहे. याच्यामध्ये FIR दाखल केली काल संबंधित पीडित महिलेची मेडिकल देखील करण्यात आली. याच्यामध्ये त्या सोसायटीच्या आवारामध्ये येणाऱ्या प्रत्येकाचे CCTV footage हे जप्त करण्यात आलेले आहे. यामध्ये 8 पोलिसांच्या टीम या तपासासाठी तैनात करण्यात आलेल्या आहेत. आरोपीच्या जवळपास हा तपास पोचलेला आहे. मला खात्री आहे 2 दिवसामध्ये आरोपी आपल्याला सापडलेला असेल.
पण राज्य.
नक्कीच Maharashtra पोलीस आणि राज्य महिला आयोग जबाबदारीने यामध्ये काम करत आहेत. म्हणूनच आम्ही भरोसा सेल, बीट मार्शल, दामिनी पथक यांच्या माध्यमातून शाळा कॉलेजच्या विद्यार्थिनींसाठी, कामाच्या ठिकाणी वर्किंग वुमन असतील त्यांच्यासाठी ICLC कमिटीच्या माध्यमातून या सगळ्या भूमिका पार पडतोच. पण समाजामधील विकृती पाहता अगदी जन्मदाता बापसुद्धा मुलीवर जेव्हा बलात्कार करतो तेव्हा तळपायाची आग मस्तकात जाते आणि या सगळ्या माध्यमातून माणूस म्हणून आपण कधी जगणार आहोत हा प्रश्न पडतो. खरं विकृती ही विकृतीच आहे. कायद्याच्या चौकटीतून आरोपीला शिक्षा आणि पीडितेला न्याय देण्याची आपली भूमिका आहेच, त्यासाठी आपण प्रयत्न करतोच. पण NCRBच्या अहवालानुसार 2021-22, 2022-23 आणि 2023-24 या दरम्यानच्या केसेस जशा होत्या तशाच केसेस 24-25च्या दरम्यान आहेत. याचा अर्थ मला आवर्जून सांगायचं आहे की कन्व्हिक्शन रेट मोठ्या प्रमाणात वाढतोय, कारण की आता तक्रारदार महिला समोर तर येतातच आहेत, स्वतःची तक्रार मांडतात आहेत. एका गोष्टीचं आम्हाला समाधान आहे, पूर्वी या घटना घडत असताना आपल्याला न्याय मिळेल का नाही, आपली समाजामध्ये बदनामी होईल, कोणी आपली दखल घेईल का नाही, म्हणून अनेक केसेस समोर येत नव्हत्या. आता त्या केसेस समोर येण्यासाठी आम्ही जनजागृती करत असतो. एकीकडे तक्रारदार महिलांनी अन्याय सहन करू नये आणि त्या माध्यमातून आरोपीला शिक्षा झाली पाहिजे ही आमची आणि खाकी वर्दीची भूमिका आहे. दुसरीकडे अन्याय होऊच नये आणि त्याच्यासाठी सतर्क असावं यासाठी वेगवेगळ्या भूमिकेतून आम्ही सायबर सुरक्षा सुद्धा राबवतो. यामध्ये सायबर गुन्हेगारी देखील मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि म्हणून मला आवर्जून सांगायचं आहे, शेवटी या सगळ्या प्रक्रियेतून जात असताना Maharashtra पोलीस, राज्य महिला आयोग म्हणून आम्ही एकत्रितरित्या काम करत असताना घटना घडूच नये याचा प्रयत्न आमचा असतो. पण समाजातली विकृती जी मोठ्या प्रमाणामध्ये वाढते, जसं मी तुम्हाला मला सांगावंसं वाटेल, बोपदेव घाटातल्या घटनेच्या संदर्भात 700 पोलीस तैनात केले होते, कोणताही पुरावा नव्हता, ना आरोपी माहीत होते ना त्यांचे गाडींची तपास आपल्याकडे होते, संबंधित पीडितेला तिचा आरोपीचा चेहरा दिसत नव्हता. अशा या घटनेमध्ये सुद्धा पोलिसांनी परराज्यातून 3 आरोपी अटक केलेली आहे. म्हणजे जिथं कुठे शोध लागत नाही तिथं आमचा Maharashtra चा पोलीस हा बोलवला जातो आणि त्याच्या माध्यमातून तपास केला जातो. मला इतकंच सांगायचं की पोलीस सतर्क आहेत, कारवाई करत असतात, या विकृतीच्या विरोधात लढत असतो. तुम्हाला कदाचित असं वाटेल की इतकी विकृती वाढत असताना आपण यांना भर चौकामध्ये शिक्षा दिली पाहिजे, पण शेवटी आपण संविधान मानणारे लोक आहोत. तरी सुद्धा कोल्हापूरच्या खोची गावातली बलात्काराची घटना असेल, चिमुरडीवर झालेला बलात्कार होता, मावळच्या कोथुर्णे प्रकरण आपल्याला आठवत असेल, त्याचबरोबर आमच्या भोरच्या कातकरी समाजाचं प्रकरण होतं. या सगळ्यांमध्ये आपण पूर्ण पाठपुरावा करून या व्यक्तींना फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. पण शेवटी फाशीची शिक्षा झालेल्या व्यक्तीला सुद्धा दयेचा अर्ज करण्याचा अधिकार असतो. त्याच्यामुळे संविधानावर आणि कायद्यावर विश्वास ठेवत आपण त्या प्रक्रियेमधून जात असतो. एकंदरच आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी देखील फार मोठ्या प्रमाणात आहे असं मला मनापासून वाटतं, कारण चार भिंतीच्या आत सुद्धा जेव्हा त्या मुलीला असुरक्षित वाटतं तेव्हा या विकृतीच्या विरोधात आणि ती विकृतीचा नायनाट करण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन त्याच्यासाठी लढावं लागेल. म्हणून मी यापूर्वीही सांगितलं की केवळ मुलींच्या सुरक्षिततेसाठी आम्ही लढत नाहीये, समाजातली पुढची मानसिकता सुद्धा बदलायची आहे आणि म्हणून आता त्याचं परिवर्तन करणं फार गरजेचं आहे. शेवटी हा Maharashtra छत्रपती शिवरायांच्या विचारांचा Maharashtra आहे, म्हणून प्रत्येकाने मावळा म्हणून जरी लढायचं ठरवलं, जगायचं ठरवलं तर मला असं वाटेल की ह्या घडणाऱ्या घटना घडणार नाहीत. एक सन्मानाची वागणूक समाजामध्ये महिलांना मिळेल. आहे. शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापनामध्ये असलेल्या IC आणि LC कमिट्या या फक्त कागदोपत्री असतात, त्या प्रत्यक्षात असाव्यात. यासाठी ज्या पद्धतीने 3 वर्षांनी शॉप ॲक्ट लायसन रिन्यू केलं जातं त्याच पद्धतीने खऱ्या अर्थानं IC LC committee हे फक्त सुरुवातीला सादर केली जाते, नंतर ही कमिटी इनॅक्टिव्ह राहते. त्या संदर्भात सुद्धा लेबर कमिशनरांना आजच्या आज त्यांनी ऑर्डर काढावी. उद्यापासून संपूर्ण जिल्ह्यामध्ये असलेल्या IC LC कमिटींचा आढावा सादर करावा. ज्या ठिकाणी IC आणि LC committee नसतील त्या ठिकाणी त्यांनी धाड घालावी आणि त्याचबरोबर जागच्या जागी त्या खाजगी, शासकीय, निमशासकीय आस्थापना असतील त्यांना ताळं ठोकण्याचं आणि त्याचबरोबर 50,000 रुपयाचा दंड ठोकण्याचा अधिकार हा लेबर कमिशनरला आहे. ही ऑर्डर कलेक्टर ऑफिसमधून काढून लेबर कमिशनरला ही कारवाई करता येते. खऱ्या अर्थानं काम करणाऱ्या महिलांना सुरक्षतेचा आत्मविश्वास देण्यासाठी ह्या कमिट्या कार्यरत आहेत, पण खरंच त्या अस्तित्वात आहेत का, का फक्त कागदोपत्री आहेत, याचा आढावा 15 दिवसामध्ये सादर करण्याच्या सूचना या जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात होत असलेले बालविवाह जर पाहिले तर आपल्या लक्षात येतं की बालविवाह होतात कुठे? समाज मंदिरामध्ये, मंदिरामध्ये किंवा अगदी पाड्यांवरती असलेल्या छोट्याशा भागामध्ये. तर हे टाळण्यासाठी प्रत्येक गावामध्ये असलेल्या बालमृत्यू होण्याचं कारण म्हणजे बालविवाह, आणि म्हणून आम्ही बालविवाहावर काम करतो. मी राज्य महिला आयोगाचा पदभार घेतल्यावर पत्र माझी पहिली शिफारस राज्य शासनाला होती ती बालविवाहाच्या विरोधात होती. आम्ही युद्ध पातळीवरती बालविवाहावरती काम करतोय आणि मला 3.5 वर्षामधली खात्रीपूर्वक मी तुम्हाला सांगेल, हा अहवालही मी तुम्हाला सादर करेल की बालविवाहाच्या विरोधातली फार मोठी लढाई आम्ही पार करतोय. पण ती 100% यशस्वी झाला असं मी मुळात म्हणणार नाही, पण 100% आम्ही प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये शेवटी सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे, कारण की बालविवाहाच्या विरोधात कायदा असून सुद्धा पालक मुलीचे लग्न लावून देतात, जन्मतारखा बदलतात. त्याच्यामुळे पालकांनी सुद्धा खऱ्या अशा पद्धतीने पळवाटा काढू नये किंवा चुकीचं कृत्य करू नये. आणि बालविवाह होतात म्हणून माता मृत्यू आणि बालमृत्यू मोठ्या प्रमाणात होतात. मला खात्री आहे की आम्ही याच्यावरती काम करतोय आणि जिल्हाधिकारी मितालीजी यांना देखील आम्ही त्या पद्धतीने 15 दिवसामध्ये हा सगळा अहवाल सादर करण्याच्या सूचना देखील केलेल्या आहेत. पण हे होऊ नये याच्यासाठीच आज ही बैठक खरी बालविवाहाच्या संदर्भात घेतलेली आहे, कारण की बालविवाह होतात, लवकर लग्न होतात, त्याच्यामध्ये कुपोषित बालक जन्माला येतो आणि म्हणून बालमृत्यू आणि माता मृत्यू होत असतात. बालमृत्यू आणि माता मृत्यूवर काम करायचं असेल तर आपल्याला ह्याच्यावरती काम करावं लागेल आणि या सगळ्या सिस्टीमच्या माध्यमातून आम्ही काम करतोय. आमचं राज्य महिला आयोग म्हणून Maharashtra मध्ये लक्ष आहे. आम्ही सातत्याने या सगळ्या गोष्टींचा आढावा घेत असतो, पण समाजाची मानसिकता सुद्धा बदलण्यासाठी पालकांची सुद्धा जनजागृती आपल्या सगळ्यांना करायची आहे आणि मला खात्री आहे आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ आहेत, आपल्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीने समाजामध्ये ही जनजागृती करण्याचा प्रयत्न केला.
काही 2 दिवसा.
ज्या काही केसेस ह्या मनोधैर्याच्या माध्यमातून जात असतात तर त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा मेडिकल रिपोर्ट किंवा विधी सेवा प्राधिकरण ही स्वतंत्र प्रक्रिया पार पडून त्यांना 25% निधी हा सुरुवातीला तक्रार दाखल झाल्यानंतर दिला जातो. त्याच्यामध्ये ज्यावेळेस चार्जशीट दाखल केली जाते त्यावेळेस उर्वरित 75% निधी हा दिला जातो. मला खेदाने सांगावं लागेल की बऱ्याच वेळा 25% निधीचं वाट दिल्यानंतर पुढे चार्जशीटच्या दरम्यान अनेक जण केस हे पाठीमागे घेतात किंवा त्या केसमध्ये पुरावे दिले जात नाहीत किंवा बऱ्याच वेळा तथ्य नसतं, अशा केसेस ह्या विड्रॉ केल्या जातात. पण मनोधैर्याच्या बाबत मला खात्री आहे आमचा जिल्हा महिला बालविकास आणि विधी सेवा उत्तमरित्या काम करत असतो आणि हा निधी देत असताना मेडिकल चेकअप, त्याच्यानंतरचं FIRचा 25% निधी, चार्जशीट दाखल झाल्यानंतरचा 75% निधी याचं व्यवस्थितरित्या त्यांना दिला जातो. पण तरीसुद्धा आपल्याकडे अशी काही तक्रार असेल किंवा असं काही घडलेलं असेल तर आपण जरूर माझ्याकडे द्या, मी याची दखल घेईन. संबंधित कोणती व्यक्ती असेल की ज्यांना याच्यामध्ये चार्जशीट दाखल होऊन सुद्धा निधी जर त्यांचा मिळालेला नसेल तर ती जबाबदारी आम्ही पूर्णपणे घेऊ. धन्यवाद.